पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Narayani matching centre, Mondha, Selu. Pathri तालुक्यातील ढालेगाव येथे स्थानिकगुन्हे शाखेच्या पथकाने सोमवार सात एप्रिल रोजी पहाटे करण्यात आलेल्या कार्यवाहीत पंधरा लाख ब्याण्णव हजार रुपयाचा गुटखा, एक चार चाकी वाहन आणि मोबाईल मिळून वीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कार्यवाहीत तीन आरोपीवर पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, पोलीस हवालदार विलास सातपुते, विष्णू चव्हाण, सिद्धेश्वर चाटे, गजानन क्षीरसागर, मधुकर ढवळे, नामदेव दुबे, संजय घुगे यांच्या पथकाने ही कार्यवाही केली. पोलीस पथक अवैध धंद्याची माहिती काढत गस्त घालत होते. या पथकाला चारचाकी वाहनामधून अवैधरित्या गुटखा आणल्या जात असल्याची माहिती मिळाली. सदर माहितीच्या आधारे पोलिसांनी कार्यवाही करत एम एच अठ्ठावीस बी बी चोपन्न अडतीस या क्रमांकाचे वाहन ढालेगाव परिसरात थांबवले. सदर वाहनात पंधरा लाख ब्याण्णव हजार रुपयाचा गुटखा होता. या प्रकरणी पोलीस हवालदार विलास सातपुते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून परवेज खान व इतर दोन अशा तीन जणांवर पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी हे करत आहेत. Mauli aqua star complex, Selu. खास पाडवा ऑफर तीस टक्के.